आपल्या जम्मू येथे भारतीय नागरिकांवर दहशतवादी संघटनांकडून करण्यात आलेल्या भॅड व अमानुष हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला या संदर्भात गुरुवारी सायंकाळी कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे पदाधिकारी सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून दहशतवादाचा जाहीर निषेध केला या भ्या कृत्याचा तीव्र शब्दात निषेध करताना अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेने केंद्र व जम्मू काश्मीर प्रशासनाकडे देशातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या घटकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि पीडित कुटुंबियांना तातडीने मदत व न्याय देण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली तसेच याबाबत मागणीपत्र कल्याण तहसीलदार यांना देण्यात आलं यावेळी अधिवक्ता कल्या परिषद कल्याण तालुका संघटनेचे तालुका अध्यक्ष ॲडवोकेट प्रल्हाद भिलारे तालुका पालक अॅडव्होकेट सतीश छत्रे जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट अर्चना सबनीस वरिष्ठ अधिवक्ता के टी जैन कोकण प्रांत सचिव ॲडव्होकेट रेखा कांबळे महामंत्री ॲडव्होकेट पूजा भालेराव सचिव ॲडव्होकेट नरेंद्र बोंद्रे उपाध्यक्ष ॲडव्होकेट नागेश कांबळे ॲडव्होकेट क्रांती रोठे व्यवस्थापन प्रमुख ॲडव्होकेट राजूराम ॲडव्होकेट हेमंत चव्हाण ॲडव्होकेट आशिष सोनी ॲडव्होकेट रुप्ती बोंद्रे ॲडव्होकेट शिल्पाराम ॲडव्होकेट आनंद पवार ॲडव्होकेट सुप्रिया नाईक ॲडव्होकेट रौनक करीरा प्रमुख पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते We are here ऑन द इंडो साईड टुरिस्ट इन द पॅलगॉम बाय द फॅनलिस्ट हिट इज द अटॅक नॉट ओनली दी टुरिस्ट बट इट इज द अटॅक ऑफ द ह्यम्युनिटी बिकॉज दी ऑन द सोशल मीडिया अँड द न्यूज विच एज इन बाय दे हॅव अटॅक बाय नेमिंग द ऑन द बेसिस ऑफ द रिलीजन अँड देअर फोर बी हॅव असू कंडेम द प्रुटल अटॅक अँड हिनियस अटॅक ऑन द ह्युम्युनिटी अँड आय प्रे द Departed soul may rest in peace. We are united and we will be, uh, pray that to recover the injured persons uh, uh, speedily. Thank you. हिंदू निकलेगाव भारत माता भारत माता की भारत माता की कश्मीर मांगोगेगे दूध मांगोंगेगे कश्मीर देंगे क्या अध्यक्ष मोदय आपल्या यात्रेनिमित्त भारतातून आणि महाराष्ट्रातून जे, जे ले ले यात्रे सुरू केले होते ते अपराध होते सर्वसामान्य कुटुंबातून गेलेले हे यात्रे करू डोंबिवलीतील स्वर्गीय हेमंत जोशी स्वर्गीय संजय लेले स्वर्गीय अतुल मोने हे तीन यात्रे करू आणि त्यांचे फॅमिली कुटुंब हे डोंबोलीमधून गेलेले होते तिने सुद्धा जे बलिदान झालेलं आहे ते एकाच घरातील नातेवाईक आहेत आणि अशा घ्या हव्याला ते बरी पडलेले आहे अशा घ्या जे अभ्याय करणार आहे की बंदोबस्त करावा वैष्णव यात्रेसाठी जे ठिकाण आहे हे देशातील सर्व नागरिकांचं धार्मिक ठिकाण आहे त्या ठिकाणी यात्रेकरूना जशी नेत्यांना झेड सुरक्षा आहे तशी यात्रेकरूना सुरक्षा देण्यात यावी आणि कायमस्वरूपी अतिरेकीचा बंदोबस्त इथे करण्यात यावा याकरता अधिवक्ता परिषद कल्याण तालुका यांच्या वतीनं हे निषेध असं आंदोलन करण्यात येत आहे तरी आमची विनंती आहे की जर अतिकाय अतिरिक्त सापडत नसतील आणि त्यांना जो पाठिंबा देत आहे की पाकिस्तान तर पाकिस्तानवर अटॅक करण्याची हीच वेळ आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त करून पाकिस्तानला भारताबरोबर अटॅक करून घ्यावं म्हणजे कायमचा बंदोबस्त होईल त्यामुळे अतिरेकी या देशातून त्यांचे नाहीसे होतील त्यामुळे पुन्हा एकदा मी या सर्व अतिकारी अतिरेकांचा जाहीर निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की दे...